मानाचा नमस्कार. आज शिवाई पब्लिक स्कूलच्या वतीने इथे अतिशय सुंदर असं स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम इथे साजरा झालेला आहे. अजून काही कार्यक्रम शिल्लक आहेत. या कार्यक्रमाला उपस्थित विविध सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक आणि राजकीय व्यासपीठावर काम करणारे नंदुभाऊ कन्हेर, त्याचप्रमाणे त्यांना साजेसं असं व्यक्तिमत्व रचनाताई कन्हेर, त्यासुद्धा अतिशय चांगलं काम करतात. इथे उपस्थित असलेले सन्माननीय सचिनजी हाडके, ज्येष्ठ पत्रकार Gajanan Dhakulkar, जगदीश कनेर, माझा आवडता विद्यार्थी ॲडव्होकेट जीवन कनेर आणि उपस्थित या शाळेच्या प्राचार्या ढेंगेकर मॅडम आणि या संपूर्ण शाळेचं मॅनेजमेंट सांभाळणाऱ्या वर्षाताई खंगार मॅडम आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, या कार्यक्रमाला यायच्या आधी या शिवाई पब्लिक स्कूलची एक सुंदर अशी इमारत आपल्या पाठीमागेच तयार होत आहे. ती इमारत बघायला आम्ही गेलो होतो आणि अतिशय चांगली इमारत, म्हणजे सध्याच्या परिस्थितीमध्ये जशा प्रकारची सुंदर शाळा पाहिजे, त्याच्यामध्ये कॉम्प्युटर पाहिजे, लॅब पाहिजे, लायब्ररी पाहिजे, कॅमेरे पाहिजे किंवा विद्यार्थ्यांना एखादं प्रात्यक्षिक शिकवायचं असेल तर अशा प्रकारची एक डिजिटल शाळा या शिवाई पब्लिक स्कूलची तयार होत आहे आणि म्हणून अतिशय एक चांगली शाळा या परिसरामध्ये तयार होत आहे. मित्रांनो, पत्रकार म्हणून काम करत असताना अनेक शाळेच्या स्नेहसंमेलनाला आम्ही जात असतो, आम्हाला बोलावतात, पण मी जे इथे आज आलो त्यांनी मला बोलावलं म्हणून मी या शाळेची स्तुती करत नाही, तर मी जे आज इथे कार्यक्रम पाहिले, अनेक शाळांमध्ये आपण स्नेहसंमेलन म्हटलं की पाहतो काय रेकॉर्डिंग डान्स असतात, डान्सवर जास्त भर असतो आणि म्हणून पण इथे जेव्हा मी आलो इथे तर जो बॉल हरवलेला बॉल किंवा तो बॉल शोधण्यासाठी ज्या प्रकारचं ते गाणं तयार करण्यात आलं ते अतिशय मला आवडलं की खरंच सुंदर असं, म्हणजे रेकॉर्डिंग डान्सवर डान्स करणं फार काही सोपं नाही, म्हणजे कठीण नाही, कारण आजकाल प्रत्येकाच्या आई वगैरे आपल्या डान्स मुलांना घरी शिकवतात, पण एक नव्या प्रकारची कलाकृती मला इथे पाहायला मिळाली. आणि दुसरं म्हणजे मला जाऊ दे ना ग आई, मला खेळायला जाऊ दे ना ग, हे सुद्धा अतिशय मला आवडलं. कारण शिक्षणासोबतच खेळाची सुद्धा अतिशय मुलांना जास्त गरज आहे. आणि सर्वात जास्त जर मला काय आवडलं असेल तर हा जो मातोश्री वृद्धाश्रम इथे तयार करण्यात आलेला होता, हा मातोश्री वृद्धाश्रम अतिशय म्हणजे 100% परिस्थिती, सत्य परिस्थिती काय आहे हे त्या याच्यामधून त्यांनी दाखवलेलं आहे. अरे आपण 9 महिने 9 दिवस आपल्या मुलाबाळाला वाढवतो, तळ हातावरच्या फोडाप्रमाणे त्या मुलाला आपण जपतो. त्या मुलाला थोडासा ताप जरी आला तरी रात्रभर आई झोपत नाही, आईचे डोळ्याला डोळा लागत नाही, वडील सुद्धा आई वडील दोघेही त्याची काळजी घेतात. आणि एवढ्या तळ हातावरच्या फुलाप्रमाणे जपणाऱ्या त्या मुलगा तो जो आई जेव्हा वृद्धाश्रम किंवा आई वडील म्हातारे होतात तेव्हा काय परिस्थिती असते हे अतिशय सुंदर असं उदाहरण इथे दाखवलेलं आहे. मी आतापर्यंतच्या कुठल्याही स्नेहसंमेलनामध्ये हा प्रसंग पाहिलेला नाही, हे मी आवर्जून तुम्हाला सांगतो. मुलांनो, हे खरी खरी परिस्थिती आहे. एका जोडप्याला 2 मुलं होते, त्या मुलांनी त्या आई वडिलांनी अतिशय काबाड कष्ट करून मेहनत करून त्या मुलांना घडवलं आणि दोनही मुलांना अतिशय चांगलं शिक्षण दिलं. दोघंही फॉरेनमध्ये गेले, दोघंही तिथे स्टेबल झाले. इकडे नागपूरला आई वडील होते, वडिलांची तब्येत बिघडली तरी ते काही आले नाही, वडील मरण पावले. त्या मुलाला निरोप पाठवला, अरे म्हणे ज्या बापाने तुला जन्म दिला आज ते जग हे सोडून गेलेले आहे. तेव्हा तो मुलगा काय म्हणाला शेजारच्याला, ज्यांनी फोन केला होता त्याला, म्हणे त्यांनी आपल्या भावाला फोन केला, अरे म्हणे यावेळेस तू चालला जा, जेव्हा आई मरेल तेव्हा मी जाईल. काय अवस्था आहे. अरे ज्याला आपण तळ हातावरच्या फोडाप्रमाणे जपतो ते मुलं जेव्हा अशा प्रकारे म्हणतात की तू बापाच्या वेळेस जा, मी आईच्या वेळेस जाऊ, म्हणजे मरणाची वाट पाहणारी मुलं. तेव्हा म्हणून इथे जे पालक बसले आहे त्यांना माझी कळकळीची विनंती आहे की तुम्ही खूप काबाड कष्ट करता, मेहनत करता, आपल्या मुलांसाठी खूप काही कमावून ठेवता, पण त्याला जे संस्कार पाहिजे ते संस्कार जर तुम्ही दिले नाही तर तुम्ही कमावलेली संपत्ती, कितीही संपत्ती तुम्ही कमावली तर आणि मुलगा जर नालायक निघाला तर एक एक संपत्ती विकत जाईल आणि आपल्या स्वतःचा उदरनिर्वाह करेल. पण त्या मुलावर जर तुम्ही संस्कार केले, तर तो त्याच्यासाठी तुम्ही काही कमावलं नाही तरी तो तुम्हाला कमावेल आणि तुम्हाला वृद्धाश्रमामध्ये जाण्याची गरज पडणार नाही. आणि म्हणून अशा प्रकारे संपत्ती कमावण्यापेक्षा मुलांवर चांगले संस्कार करा आणि तेच संस्कार तुमच्या आमच्या सर्वांच्या कामी येतील. मला इथे बोलावलं, मोठमोठ्या शाळांमध्ये मोठमोठ्या लोकांना गॅदरिंगसाठी प्रमुख पाहुणे म्हणून बोलावलं जातं. मला एका छोट्याशा माणसाला, एका छोट्याशा पत्रकाराला नंदुभाऊ आणि रचनाताईने इथे आपल्याला बोलावलं, एवढा मोठा बहुवाद दिला मला, त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो. वेळ खूप झालेला आहे आणि म्हणून आपल्या मुलाबाळांवर संस्कार करा एवढंच सांगतो. आपल्या घरामध्ये दोन फार मोठे राक्षस आहेत. एक मोठा राक्षस आहे टीव्ही नावाचा आणि एक लहान राक्षस आहे मोबाईल नावाचा. याच्यापासून फक्त सांभाळून राहा एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.